अश्म अश्म सह्यगिरी, क्षमा शौर्य असे उरी, गुणीजन तव रत्न खाण, गुणरत्ना ये उधाण.
एक स्वप्न होतं, आपली भाषा, आपली संस्कृती, आपली ओळख जपणाऱ्या भूमीचं स्वप्न. 1 मे 1960 रोजी हजारो हुतात्म्यांच्या बलिदानातून महाराष्ट्राचं स्वप्न साकार झालं. महाराष्ट्र दिन. उद्योग, कला, शिक्षण, शेती, तंत्रज्ञान आणि आपुलकीचं दुसरं नाव. ही फक्त भूमी नाही, ही आहे स्वप्नांची जडणघडण करणारी मायभूमी.
जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महवंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी अमुची.
आजचा दिवस आहे आपली संस्कृती, आपली भाषा आणि आपल्या माणसांचा सन्मान करणाऱ्यांचा. महाराष्ट्र दिनाच्या लाख लाख शुभेच्छा. Jai Maharashtra.
भाग्यवंत मीच खरा, मम भाळी पुण्यधरा, निष्ठेचे वचन तुला, हे जननी नमन तुला.